नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये मी रमा रुकमान खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आजच्या दिवशी आमच्या घरी गणरायाचे आगमन झालेले आहे, तुम्ही पाहतच आहात. तर आम्ही या दीड दिवसामध्ये काय काय केलं ते सर्व तुम्ही आजच्या भागामध्ये पाहणार आहात. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
ज्या गणपती बाप्पाची आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहतो त्याच्या आगमनाची इथे आम्ही तयारी करत आहोत. तर हे पैठणीचं सुंदर असं मखर आम्ही धनास पैठणीमधून घेतलं होतं. अगदी दोन मिनिटात तयार होणारं साधं सोपं मराठमोळं लुक देणारं असं हे मखर आहे. दुसऱ्या दिवशी गणपतीची पूजा ही लवकर होणार होती. सकाळी सहा वाजताच गुरुजी येणार होते, त्यामुळे आम्ही सर्व साहित्य हे एकत्रित करून घेतलेलं होतं. चांदीच्या सर्व वस्तू मी स्वच्छ लख करून घेतल्या होत्या. देवाऱ्यातले देव सुद्धा मी छान असे स्वच्छ करून घेतले होते. तर संध्याकाळी आम्ही बोळिंजकरांच्या कारखान्यामध्ये निघालो गणपती बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी. आणि दरवर्षी आम्ही इथूनच मूर्ती घेतो. खरंच खूप सुंदर यांच्याकडे मूर्ती असतात. पीओपीच्या, शाडूच्या दोन्ही मूर्ती यांच्याकडे असतात आणि इतक्या सुंदर सुबक रेखीव अशा शाडूच्या मूर्ती ह्यांच्याकडे असतात. आमची मूर्ती ही दीड फुटाचीच असते, लहान मूर्ती आम्ही घेतो, पण खरंच खूप सुंदर असतात ह्यांच्याकडच्या मूर्ती. आणि अशा प्रकारे फायनली गणपती बाप्पाचं आगमन हे आमच्या घरी झालेलं होतं. इतके दिवस आपण त्याच्या मागे असतो, आपल्या जीवाचा आटापिटा चालू असतो, ते सगळं व्यवस्थित पार पाडावं म्हणून आपली तयारी आपण करत असतो. आणि अशा प्रकारे आम्ही सर्वजण सज्ज होतो गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. आणि छान असे गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहेत. छान असं बाप्पाला ओवाळून वगैरे घरामध्ये आम्ही त्यांना मखरामध्ये त्यांची स्थापना करून घेतली. बाप्पा जरी घरामध्ये दीड दिवस असले तरी सुद्धा तो एक आनंद सोहळा असतो. घरामध्ये एक मंगलमय वातावरण असतं. बाप्पाला छान मखरामध्ये आम्ही स्थापित केलं आणि रात्री पुन्हा एकदा आम्ही कामाला लागलो, कारण सगळी पूजेची तयारी, जे सगळं साहित्य लागणार होतं ते सगळं मला एकत्रित करून ठेवायचं होतं. म्हणजे सकाळी आयत्या वेळी कोणतीही घाई गडबड होणार नाही. आणि सगळी फुलं वगैरे अरेंज करून मी व्यवस्थित वेगवेगळ्या पिशव्या वगैरे बांधून ठेवल्या होत्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी लगेचच मला त्या गोष्टी मिळतील. तर ही दुसऱ्या दिवशीची सकाळची तयारी आहे. तर देवांना लागणारे हार, पत्री, फळं, फुलं सर्व मी एकत्रित रेडी करून ठेवलं होतं, म्हणजेच लगेचच गोष्टी हाताला मिळतील. तर हा गणेश चतुर्थीचा सकाळचा दिवस आहे. तर बघा, कोणतीही आपल्या घरामध्ये पूजा असेल तर सर्वप्रथम देवघरामधल्या देवांचीही पूजा करून घ्यायची असते. त्याच्यामुळे मी सर्वप्रथम देवांची इथे छान अशी पूजा करून घेतली. देवांना सुंदर असे फुलं वगैरे अर्पण केले होते. आणि तुम्ही बघू शकता की गणपती बाप्पाचा अत्यंत आवडता रंग हा लाल रंग आहे, त्यामुळे सर्व लाल रंगामध्ये माझं देवघर सजलेलं होतं. आणि स्वामींसाठी सुद्धा मी छान अशी ही ऑर्किडची वेणी आणली होती, त्यामुळे स्वामी सुद्धा खूप सुंदर दिसत होते. कितीही तयारी केली तरी थोडी थोडक्या गोष्टी राहतातच, त्यामुळे देवपूजा झाल्यानंतर टेबलावरती मी व्यवस्थित अशी मांडणी करून घेतली. गुरुजी यायच्या आधी थोडंसं व्यवस्थित असं मांडून घेतल्या सगळ्या गोष्टी. तर गुरुजी सांगत होते तशी आम्ही पूजा करून घेत होतो आणि खूप छान पूजा सांगितली त्यांनी आणि त्याप्रमाणे बाप्पाची छान अशी प्राण प्रतिष्ठापना झाली. सकाळी लवकरच जर आपल्या घरी गुरुजी येऊन पूजा करून घेतली ना, आणि त्यातही जर दीड दिवसाचा गणपती असेल तर ते आपल्याला खूप बरं पडतं.
इष्टदेवतेला, कुलदेवतेला, गुरु महाराजांना जे मोठे आपल्या या ठिकाणी उपस्थित नाही अशा यः सुशांतिर्भवतु सर्वारिष्ट शांतिरस्तु लक्ष्मी नारायण स्वाध्यो मनसा देवयन्तः. परचम प्रत्यक्ष कार्पासवस्त्रं समर्पयामि. उपवस्त्रा खांद्यावर ठेवा. चंदनं दिव्यं गंधाढ्यं मनोहरम.
तर इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण पूजा ही करून संपन्न झालेली होती. आणि त्यानंतर हा पहिल्या दिवसाचा गणपती बाप्पांचा लुक आहे. तर पहिल्या दिवशी आम्ही छान असं बघू शकता गुलाबाच्या पाकळ्यांचा हा गणपती बाप्पाला हार अर्पण केलेला होता.
गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर मग आम्ही नाश्ता करून घेतला. तर नैवेद्याची खूप घाई गडबड असल्यामुळे नाश्ता तर आम्ही बाहेरूनच मागवला होता पहिल्या दिवशी तरी. आणि त्यानंतर बाप्पाच्या नैवेद्याची तयारी आम्ही सुरू केली. तर पहिल्या दिवशी एकवीस मोदकांचाच नैवेद्य हा बाप्पांना दाखवला जातो, त्यामुळे तोच बेत होता. गणपती बाप्पाचा सण म्हटला की आपल्या घरी पाहुण्यांची आणि नातेवाईकांची रेलचेल ही असतेच आणि त्यामुळेच घर हे भरलेलं वाटतं. गप्पा टप्पा मारत छान आपण आनंदाचे क्षण काही व्यतीत करतो आणि त्यामुळे सुंदर आठवणींची पुंजी ही आपोआप आपल्या मनामध्ये तयार होत असते. सणांच्या निमित्ताने घर हे भरलेलं असतं आणि त्यामुळेच खरी सणांना ही मजा येते.
जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर.
हाय केशवी.
भिलाई ना? भिलाई आहे ना तिथे? हा, तिथला पण एक होता तो तर मधुर कोणेर म्हणून तो महाराष्ट्री महाराष्ट्रीच होता.
हाय.
मेघना बोलली ना म्हणजे खेळायचं बस. नाही, जुगल बोललाय खेळायचं.
ए मम्मी पण आली होती चिकू सकाळी.
हो. तो आला जय जय.
हो, नमस्कार.
अरे हाय.
हॅलो.
तर हा गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे. तर बघा, ऑर्किडची अशी छान अशी मला ही वेणी मिळाली होती, तर ती मी कलशावरती अर्पण केली होती आणि गणपती बाप्पांना सुद्धा छान असा ऑर्किडचाच हार आम्ही अर्पण केलेला होता. खूप सुंदर दिसत होते गणपती बाप्पा. अ, तर गणपती बाप्पा कोणत्याही रूपात असले तरी त्यांचं जे रूप असतं हे लोभसच असतं, आपल्या मनाला प्रसन्नता देणारं असतं. पूर्ण वर्षभरासाठी ते आपल्याला खूप प्रेरणा देऊन जातात. आपल्या आयुष्याला आपल्या आयुष्याला जी आलेली मरगळ असते ती निघून जाते आणि त्यांच्या कृपेचा आशीर्वाद हा प्रत्येकाच्या आपल्या डोक्यावरती असाच राहावा आणि आपल्या सर्वांचं जीवन त्यांच्या सेवेसाठी असंच व्यतीत व्हावं हीच त्यांच्या चरणी आम्ही प्रार्थना केली.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगल.
तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा नैवेद्य. तर उंदीर मामांसाठी खास खीरपुरीचा नैवेद्य केला होता. तर ह्यावेळी पूर्ण वेळ पाऊसच होता. दोन्ही दिवस खूप पाऊस पडत होता. जेव्हा आम्ही गणपती बाप्पांना आणायला गेलो होतो तेव्हा सुद्धा पाऊस पडत होता. विसर्जनासाठी गेलो तेव्हा सुद्धा बऱ्यापैकी पाऊस पडत होता आणि आम्ही थोडंसं लेट निघालो होतो, त्यामुळे रात्र पण झाली होती, त्यामुळे मी खूप शूट नाही केले.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
रुक्मण, हात बाजूला कर.
तर आमच्या इथे जवळच कृत्रिम तलाव आहे, तिथेच आम्ही गणपती बाप्पांचं दरवर्षी विसर्जन करतो. तर तिथेच आम्ही गेलेलो होतो. तर तुम्ही बघू शकता. तर हा आपल्याला नकोसा वाटणारा क्षण असतो. गणपती बाप्पांचं जे विसर्जन असतं ते खूप आपल्या मनाला आपल्याला यातना होतात गणपती बाप्पांना निरोप देताना. पण मनामध्ये एकच भावना असते की पुढच्या वर्षी गणपती बाप्पा लवकर येणारच आहेत आणि तीच भावना मनामध्ये घेऊन आपण गणपती बाप्पांना निरोप देतो पुढच्या वर्षी लवकर येण्यासाठी. तर आमच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी बरेच जण आले होते. त्या प्रत्येकाचा फोटो आम्ही क्लिक करण्याचा ह्या वर्षी प्रयत्न केला होता. तर त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
तर मंडळी, आजचा भाग हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.